महात्मा गांधी भाषण. पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज 2 ऑक्टोबर म्हणजे महात्मा गांधी यांचा जन्मदिवस. संपूर्ण जगाला सत्य आणि अहिंसेची शिकवण देणारे महान व्यक्तिमत्व म्हणजे महात्मा गांधीजी. सत्य आणि अहिंसेच्या जोरावर सुद्धा मोठ्यात मोठी लढाई जिंकता येते असा महत्त्वाचा संदेश भारताच्या स्वातंत्र्य लढ्याने जगाला दिला आणि अशा ह्या शांततापूर्वक आंदोलनाचे नेतृत्व करणारे नेते होते महात्मा गांधी. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी तर आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1879 साली पोरबंदर ह्या ठिकाणी झाला. लहानपणापासून गांधीजी थोडे लाजाळू होते, मितभाषी होते, जास्त कोणाशी बोलत नसत, पण त्यांना वाचनाची फार आवड होती. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा ते पुस्तके वाचायचे. त्यांच्या घरचे वातावरण सुद्धा खूप धार्मिक होते, त्यामुळे भगवद्गीता त्यांनी लहानपणीच वाचली होती.